नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे adi या ठिकाणी आणि आज आपल्याला आडीमधील बिरदेव मंदीर बघायचं आहे. तर इकडे पाठीमागे बघू शकताय, इकडे हे बिरदेव मंदीर आहे आणि बाजूला 2-3 मंदिर आहेत. तर आपल्याला याचं शूट घ्यायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आपलं adi मंदिर जे आहे, हायवेपासून खाली adi हे गाव आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला हे एक मंदिर बघायला भेटते. तर इकडे बघू शकताय तुम्ही, इथं समोर मंदिराच्या नागदेवतेचं एक प्रतिमा आहे आणि इकडं आपल्याला उंच अशी दीपमाळ बघायला भेटते. बघू शकताय अशी ही दीपमाळ आहे. इकडं बिरदेव मंदिरातील हे आपल्याला अश्व बघायला मिळतात सुंदर असे. आणि इकडं ही मेंढी आपल्याला बघायला मिळते. आणि आपण प्रत्येक जी मंदिरं पाहिली आहेत त्याच्यासमोर ही आपल्याला चित्र प्रामुख्याने बघायला मिळतात, या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. तर चला आता मंदिर आतमध्ये बंद आहे, पण आपण बाजूचं शूटिंग घेऊयात. तर हे बिरदेव मंदीर आहे, दुमजली असं सुंदर बांधकाम केलेलं बिरदेव मंदीर. आणि आता सध्या मंदिर बंद आहे, पण आपण बाजूचा परिसर पाहून घेऊयात. या मध्ये आल्यानंतर मंदिराच्या समोर आपल्याला अशी हा दरवाजा दिसतो आणि आतमध्ये सभाहॉल आहे. समोर मंदिराच्या नंदी आहे आणि आतमध्ये गर्भगृह आहे. आपल्याला आज जाता येत नाही, तर आपण बाहेरचं परिसर पाहून घेऊयात. तर चला, या मंदिराच्या बाजूला आणखीन दोन मंदिर आपल्याला बघायला मिळतात. तर इथं एक मंदिर आहे आणि इकडं समोर एक आहे. तर आधी पहिल्यांदा हा हे मंदिर कव्हर करूया आणि आपण दुसरं मंदिर बघूयात. तर सुंदर असं सुशोभित केलेलं मंदिर आहे. मंदिराच्या आवारामध्ये बारीक सारीक अशी लहान लहान देवतांच्या मूर्ती दिसतात. इकडे बघू शकताय, या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एक मंदिर दिसतंय. तर आपण इकडून या मंदिराचा कळस बघू शकतोय. हा आहे बिरदेव मंदिराचा कळस. मी आलोय मागच्या बाजूला आणि याच्याबरोबर मागच्या बाजूला इथं छोटं मंदिर आहे. आतमध्ये गर्भगृहामध्ये आपल्याला पाषाण स्वरूप मूर्ती दिसते आणि हा छोटासा या मंदिराचा कळस आणि बाजूला इकडे एक छोटं मंदिर आहे, उंच असं इकडं झाड आहे.
बघू शकता अशी एक छोटी पाषाण आणि आतमध्ये इथं पूजा केलेली आहे आणि असं हे मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे रे?
हालसिद्धनाथ मंदिर. हे बघा आमचा मायापा, तो आमचा मायापा बघा.
हालसिद्धनाथ मंदिर का? मायाप्पा आहे रे. आज जाऊ शकतो ना रे? तर बघू शकता हे आहे हालसिद्धनाथ मंदिर आणि समोर इकडं दरवाजा आपण बघू शकताय. आतमध्ये सभा हॉल आहे आणि या मंदिरामध्ये गणेशाची सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे, बघू शकता.
कडे आम्ही तुमच्या संगी सांगायला.
थांबा थांबा, व्यवस्थित सांगतो. तर इकडं सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. कुठल्या मंडळाची आहे रे? कुठलं मंदिर? हे मंडळ आहे आणि त्यांचा हा गणपती आहे. आणि या बाजूला हे कालावरून सॉरी या बाजूला इकडे श्री हलसिद्धनाथांची मूर्ती दिसते आपल्याला आत गर्भगृहामध्ये आणि पालखी वगैरे आपल्याला बघायला भेटते. पूजा केलेली सुंदर अशी दिसते. अशा पद्धतीने हे हालसिद्धनाथ मंदिर आहे.
मंगराया मंदिर, वाशिका मंदिर,
कुठलं?
वाशिकर मंदिर आहे
वाशिका.
आणि इकडे बघा आमची सगळी सांगा.
याला समोर नाही का दरवाजा? तर ठीक आहे. हे मंदिर कोणतं आहे रे?
आजी ना वाशी
वाशी. हां, तर या ठिकाणी बघू शकताय. आता मी आलो या समोरच्या मंदिरापासून, या मंदिरातून आपण आता आलेलो आहे दुसऱ्या मंदिरामध्ये. तर आपल्याला इकडं हे मंदिर आपल्याला थोडं पुरातन असं बघायला मिळतंय. त्या दोन मंदिरांपेक्षा हे थोडं जुनं असलेलं मंदिर आहे. आणि बघू शकता याची रचना 2006ची आहे. इथं रचना याची दाखवलेली आहे. तर आपल्याला इकडे हे द्वारपालक बघायला भेटतात आणि सुंदर दगडी काम केलेलं हे मंदिर दिसतंय. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर सभा हॉल आहे. इकडं श्री संत बाळूमामांची प्रतिमा बघायला भेटते. आतमध्ये आल्यानंतर आतल्या भागामध्ये असे दगडी खांब बघायला भेटतात. असेच खांब आपण सौंदलगा येथील मंदिरांचे आपण पाहिलेले आहेत. आतमध्ये वरती बघितला तर पूर्ण दगडाच्या छत आपल्याला बघायला मिळते. पूर्ण असे एकमेकात गुंतलेले दगड बघायला मिळतात. इकडं चित्र वगैरे काढलेले आहेत. आणि चला आता आपण जाऊया समोरच्या बाजूला. तर इकडे आतमध्ये जाण्यासाठी, गर्भगृहात जाण्यासाठी छोटीशी कमान आहे. जेमतेम 3 फुटाच्या साधारण तेवढी होईल आणि पूर्ण कमान ही आपल्याला दगडामध्ये बघायला भेटते. आणि आता आतला दरवाजा आपल्याला उघडता येणार नाही कारण तो सध्या बंद आहे. ठीक आहे, तर आपण बघूया.
इथं श्री बाळू,
इथं वरच्या बाजूला प्रतिमा दिसतात श्री बाळूमामांच्या.
इथं आमचं माग मायप्पा बनवे.
आणि इथं आपल्याला या देवाची पालखी बघायला मिळते. आणि हे सर्व मित्रमंडळ मला सहकार्य करण्यासाठी इकडे आलेले आहेत, त्यांचंही आभार. त्यांनी सुंदर मंदिरं दाखवले. आणि अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
तिथे दोन
तर जर चॅनलवर कोणाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हा पुतळा कोणाचा आहे रे?
संगोळी राहण्याचं.
हां,
संगोळी रायण्णा.
संगोळी राहणं.
संगोळी रायांना हे क्रांतिकारक आहे, त्यांचा हा समोर आपल्याला इकडे पुतळा बघायला भेटतोय. आलात तर कधीतरी adi या ठिकाणी या आणि निश्चित ही मंदिरं पाहून जा. तर व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवतोय. जर कोणी चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.